हम्म? नाही आला अजून. तर तूच आत्ताशा आलाय म्हटल्यावर तो कवा येणार? तो कवा येईल कवा संध्याकाळी. नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. कोणच बघणं झाले, लाईक तेवढी आली बघ एक. सूरज. हाय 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 हाय. मी आलोय. चहा प्यायला या. अजून दूध तापवलंच नाही, तसंच ठेवलंय. गेला 4 वाजता निघून. आम्ही अजून चहाच केला नाही. मी पिलो चहा. ओके. चहा प्यायचा आहे का?
कोण नाही आलं रे?
पप्पा येत. पप्पा येते की पप्पा म्हणते ते, पप्पा म्हणते ते काय तू वाच किती तर कमी आले ते सूरज. आहे का? गाणं म्हणून दाखवा म्हणते. हे कोण आले नवीनच? लाईक करा. आले आले मग. हाय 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 तर हाय.
सूरज पप्पानं ओळखलं बरोबर. इथंच बसला या म्हणला, कोण आलंय का नाही थांब म्हणला. म्हटलं पप्पा आले रे थांब. दुसऱ्या चॅनलवर घे. नाही आता दुसऱ्या चॅनल त्या घेतल्या म्हणते ते मग दादा कुठे येतं, दादा कुठे येतं, मग मी इकडं तुम्ही तिकडं असं होतंय. मग मला मी आता पारबरच घेणार आहे, आता बंद करणार. अशीच आपली घेतली आपली. तर आता मी गवत काढायला जाणार आहे. दादा गेले पळून म्हणायचं. मी आता चहा करते, चहा. यावं चहा प्यायला. तुम्ही एकटंच आहे, या मग चहा प्यायला. सूरज चहा पाहिजे घरात? हां चहा करते, चालूच ठेवलं. पारभर ठेवते मग तुमच्या चॅनलवर करते मग चालू बरं का हो. कोण दिसना की परत करणारच नाही का चालू नाही. मग आता मी नुसत्या दुधाचा चहा करते आता मस्तपैकी आता. तर आल्या आल्या सगळ्यांनी लाईक करा पहिला आता. मस्तपैकी आता दूध तापायला पण ठेवलंय आणि चहा करते. 20 जण बघते ते, एकच लाईक आहे फक्त. तर लाईक करा पडदेस ना.
मस्तपैकी आता आलं टाकून आता नुसत्या दुधाचा चहा बनवते आता. तर नुसत्या दुधाचा चहा केला का नाही तर पहिल्यांदा आलं टाकायचं नाही, नाहीतर दूध नासतं, चहाच नासून जातो सगळा. शेवटी टाकायचं आणि पाणी ओतून चहा बनवताना आलं टाकलं तरी चालतं, पण मला आलेला अनुभव मी सांगितला. तर या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी बनवते आता. तर असं असं शॉर्ट व्हिडिओ असते ते माझं, बरीचशीच अशी माहिती मिळते शॉर्ट व्हिडिओमध्ये, किचनमधल्या अशा टिप्स असते त्या. तर शॉर्ट व्हिडिओ पण सगळ्यांनी बघा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसलं तर करत जावा. हाय. तर मस्तपैकी चहा शिजतोय आता आपल्या इकडं दूध पण तापतंय आणि इकडे चहा शिजतोय नुसत्या दुधाचा. तर आलं काय मी अजून खिसून नाही टाकलं. तर आता शेवटी आता चांगला चहा उकळला की मगच आलं आता खिसून टाकणार आहे. Hi, good evening, good evening. स्वागत आहे सर्वांचे. मला नको चहा आता, कशा पाय नको, मी पिलो हॉटेलातनं. <laughs> नको तर राहू द्या, मी पिते मग आता चहा.
चहा होतो गेला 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 गेला. गॅस फुल सोडला की चहा जातोय उतू. शिजाय तर पाहिजे चांगला. तर चहा डिशमध्ये घ्यायचा, <laughs> लगेच गार होतो. कपात आणि शोधत बसायचं नाही. ह्याच्यातनं प्यायचा असा चहा मस्तपैकी. कसं आहे त्या लहानपणीच्या आठवणी. लहानपणी कोण कोण असं पित होतं चहा, चपातीन चहा मस्तपैकी. कोण कोण पित होतं लहानपणी असा चहा सांगा मला. <laughs> गरमागरम चहा आता नाही ती पेत कोण अशी चहा. गेली सगळी पळून डिशमधला चहा बघून. तर चहा लगच्या लगेच असा प्यायला येत नाही म्हणून मी अशा आयडिया केलेले. गार होत नाही लगेच, गार होत नाही लगेच चहा, म्हणून अशी पिते. मग मग फुलपात्रातनं घ्यायचा असा, नाहीतर मग ही डिश घ्यायची, नाहीतर शेवटी मग काय करायचं, मोठीच्या मोठी थाटली घ्यायची, त्यात वतायचं आणि गार करायचं आणि पिऊन टाकायचं. असं गार व्हायची वाटच बघायची नाही चहाची अजिबात. <laughs> मी पण जातो कशा बाई डिश बघून <laughs> कपात वाटून देते की मग थांबा. <laughs> कोण कोण असा चहा पितं ते सांगा मला. लहानपणीच्या आठवणी अशा आपण पण परंपरा जपली पाहिजे. <laughs> गार झाला की मी लगेच आता पिऊन टाकणार आहे, त्याच्यामुळे हे असं मग ठेवलंय आता. लाईट बंद करायची नाही. तर मस्तपैकी वातावरण झालंय बघा आता. ऊन नाही आता, सकाळपासून लय ऊन होतं इकडं. तर आपली ही जास्वंदीची फुलं किती मस्तच आहे ते, ताजे आणि टवटवीत. हे काय आहे कोणी सांगा? वांग आहे, कसं आलंय मस्तच. वांग्याचं झाड आहे बघा, आणि वेगळंच आहे वांग जरा, देशी वांग नाही.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे.